नमस्कार मंडळी, साधी माणसं या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये आपण बघणार आहोत. मागील ट्विस्टमध्ये आपण बघितलं की सत्याच्या धांदटपणामुळे मीराला चुकून सत्याची उष्टी हळद लागलेली असते, कारण शेवटी देवाच्या मनात सुद्धा त्या दोघांचंच लग्न ठरलेलं असतं. लग्नाच्या आदल्या दिवशी मीरा आणि पंकजचा साखरपुडा संपन्न होतो. पंकजला तो साखरपुडा अजिबात करायचा नसतो. त्याचं सगळं लक्ष हे फक्त साराकडे असतं आणि येणाऱ्या 27 लाख रुपयांकडे असतं. त्याच्या डोक्यात प्लॅन सुरू असतात की कधी एकदाचे पैसे येतील आणि कधी एकदा मी ह्या लग्नातून फरार होईल. साखरपुडा झाल्यानंतर आता पंकज त्याच्या रूममध्ये जातो. रूममध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तो साराला फोन करतो आणि साराला म्हणत असतो की बेबी, आपलं जॉईंट अकाउंट आहे ना, त्यामुळे उद्या आपल्या त्याच अकाउंटवर 27 लाख रुपये येणार आहेत आणि मग आपण दोघंही इथून कायमचं निघून जाऊयात, कसलंच टेन्शन नाही. सारा त्याला म्हणत असते की हो बेबी, आपण दोघांनीही इथून निघून जायचं आणि मग त्या पैशातून तू तुझा नवीन बिझनेस टाक आणि तुला खरं सांगू का, मला त्या पैशांमध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे, माझ्यासाठी तुझा आनंद खूप महत्त्वाचा आहे आणि सॉरी माझ्यामुळे तुला असं लग्न वगैरे करावं लागतं, ह्या रीती वगैरे कराव्या लागतात, पण काही नाही, करून घे, थोडे टाईम तुला सहन करायचं आहे फक्त, त्यानंतर तर मीच तुझ्यासोबत राहणार आहे आयुष्यभर. त्यामुळे घरचे जे काही सांगतात ते थोड्या वेळासाठी करायचं. पंकज म्हणतो की हो, आत्ताच मी त्या मुलीच्या बोटामध्ये रिंग घालून आले, जे की मी तुझ्या बोटामध्ये घालायला हवी होती आणि मला त्या मुलीसोबत लग्न करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. सारा त्याला म्हणत असते की अरे हो, परंतु आपल्याला हे नाटक आता कंटिन्यू ठेवावं लागणार की नाही, आणि तू जर साखरपुड्याला त्या मुलीच्या बोटामध्ये रिंग घातली नसती तर घरातल्या सगळ्यांना संशय आला असता ना, त्यामुळे मी तुला सांगतेय तू आता हे सगळं करत राहा आणि पैशांचं अजिबात टेन्शन घेऊ नको, पैसे आले ना मग मी तुला कॉल करते, कारण मला सुद्धा नोटिफिकेशन येईल की नाही. पंकज इतका मूर्ख असतो की साराच्या प्रत्येक बोलण्यावर तो विश्वास ठेवत असतो आणि सारा मात्र त्याला गोल गोल फिरवत असते. पंकज आणि बाकीचे घरातले हॉलवरच थांबलेले असतात. निरूपा मात्र मीरा आणि तिच्या घरच्यांना कमी लेखण्याचा एकही चान्स सोडत नसते. कशा प्रकारे तुम्ही हेच नाही केलंय, तेच नाही केलंय, ही तयारी चांगली केली नाहीये, ती तयारी चांगली केली नाहीये, असं काहीतरी ती बोलतच असते. मीराला तिचे शब्द लागत असतात, परंतु शेवटी आपली पडती बाजू आहे, त्यामुळे ती हे सगळं सहन करत असते आणि काही झालं तरी तिला तिच्या आईचा अपमान होऊ द्यायचा नसतो. त्यानंतर सर्वजण जेवायला बसलेले असतात. मीराच्या हातावर मेहंदी लागलेली असते. मीरा आणि पंकज दोघंही एकत्रच जेवायला बसलेले असतात. मीराच्या हातावर मेहंदी असल्यामुळे मीराला जेवण करता येत नसतं आणि तिला असं वाटत असतं की निदान पंकजने तरी तिला भरवावं, परंतु पंकज मात्र एकटाच खात बसलेला असतो.
त्यामुळे मीरा तिच्या आईला आवाज देते आणि तिची आई तिला भरवत असते. हे बघून बाबांना मात्र फार वाईट वाटत असतं की हा मुलगा कधी जबाबदार होणार आहे, याला याच्या जबाबदाऱ्या कधी कळणार आहेत. खरंच मी याला जे पैसे देतोय ते त्याचा हा योग्य वापर करेल की नाही याचाही त्यांना मोठा प्रश्न पडलेला असतो. जेवण झाल्यानंतर सर्वजण झोपायला जात असतात. तेव्हा चुकून मीराचा हात भिंतीवर लागतो आणि मीराच्या हातावरची मेहंदी ही पुसलेली असते. हे बघून निरूपा खूप चिडते आणि म्हणत असते की प्रेम म्हणजे या मुलीचं माझ्या मुलासोबत अजून लग्नही झालेलं नाहीये आणि लग्नाच्याच आधी या मुलीची मेहंदी पुसली, याचा नक्की अर्थ काय काढायचा? ही मुलगी खरंच माझ्या मुलासोबत आयुष्यभर राहील ना? एकतर ही मुलगी माझ्या मुलाला अजिबात सूट करत नाही, त्यातल्या त्यात यांच्या म्हणण्यानुसार मी हिचं लग्न माझ्या मुलाशी लावून पण देतीये, पण खरंच ही माझ्या मुलाला सांभाळेल का? मला तर नाही वाटत की ही माझ्या मुलाच्या योग्यतेची पण आहे, असं म्हणून ती मीराला हिनवत असते. आईसुद्धा ऐकून घेत असते. मीराकडे दुसरा पर्याय नसतो हे सगळं ऐकण्याचं सोडून. मीरा फक्त निरूपाला सॉरी म्हणते आणि तिथून निघून जाते. सर्वजण आता झोपायला गेलेले असतात. पुन्हा एकदा पंकज साराला कॉल करतो आणि साराला सांगतो की बेबी, त्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा दिवस असणार आहे, कारण उद्या आपल्याला पैसे भेटणार आहेत आणि आपले सगळे स्वप्न पूर्ण होणार आहेत. सारासुद्धा त्याला म्हणत असते की हो, आपले सगळे स्वप्न उद्या पूर्ण होणार आहे. तू एक काम कर, उद्या 27 लाख रुपये आले की आले, तू लगेचच मंडपातून पळून यायचं. पंकज म्हणतो की हो, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी त्या मुलीसोबत लग्न तसंही करणार नाहीये. ज्या टाईमला मला बँकेकडनं मेसेज येईल की माझ्या अकाउंटमध्ये 27 लाख रुपये क्रेडिट झाले, त्याचवेळी मी पळून जाण्याचा पूर्ण प्लॅन बनवणार आहे. तू डायरेक्ट मला रेल्वे स्टेशनला येऊनच भेटशील. दोघांनीही हा प्लॅन केलेला असतो. पंकज जेव्हा फोन ठेवतो तर पंकज मात्र खूप आनंदाने झोपलेला असतो, कारण त्याला असं वाटत असतं की उद्याचा येणारा दिवस त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि आनंदाचा दिवस असणार आहे. साराही निवांत झोपलेली असते, कारण तिचा पिछा पंकजपासून सुटणार आहे आणि ती कायमची आता दुबईला सेटल होणार आहे. 27 लाख रुपये उद्या तिच्या अकाउंटवर जमा होणार आहे आणि पंकजला ती काहीही देणार नाही आणि ते पैसे तसेच घेऊन पळणार आहे. दोघंही मस्त निवांत झोपलेले असतात. दुसऱ्या दिवशी पंकज हा उठलेला असतो, त्याने काहीही आवरलेलं नसतं. लग्नाचा 12 वाजताचा मुहूर्त असतो, 10 वाजलेले असतात तरीही अजून बँकेकडनं मेसेज आलेला नसतो. त्यामुळे साराही तिकडे अस्वस्थ असते आणि इकडे पंकज सुद्धा. त्याचवेळी आता पंकजच्या मोबाईलवर मेसेज आलेला असतो की 27 लाख रुपये त्याच्या अकाउंटवर क्रेडिट झाले. हे बघून तो खूपच खुश होतो आणि 2 मिनिटांनंतर लगेच बँकेचा मेसेज येतो की 27 लाख रुपये त्याच्या अकाउंटमधून डेबिट सुद्धा झाले. ते बघून त्याला मोठा धक्का बसतो. 27 लाख रुपये हे साराच्या आणि पंकजच्या जॉईंट अकाउंटवरनं डेबिट झालेले असतात आणि ते बघून आता पंकजला एक गोष्ट समजलेली असते की सारानेच हे केलेलं असणार आणि सारानेच हे पैसे तिच्या अकाउंटवर ट्रान्सफर केलेले असणार. त्यामुळे लगेचच तो साराला फोन करतो आणि साराला म्हणतो की सारा, तू असं का केलंस? तू एवढे 27 लाख रुपये तुझ्या अकाउंटवर का क्रेडिट केलेत?
तेव्हा सारा म्हणते की काय झालं बेबी, माझ्या अकाउंटवर असले काय आणि तुझ्या अकाउंटवर असले काय, एकच आहे की नाही? पंकज म्हणतो की हो बेबी, परंतु तू आल्या आल्या लगेचच पैसे ट्रान्सफर केले, म्हणजे मला 2 मिनिटंही बघू दिलं नाही, 2 मिनिटातच तू पैसे ट्रान्सफर केले. सारा त्याला म्हणत असते की तू आता माझ्यावर डाऊट घेतोयस का, तुला माझ्यावर डाऊट येतोय का की तुझे पैसे वगैरे घेऊन मी पळणार आहे? पंकज म्हणतो की नाही ग बेबी, असं मला अजिबात म्हणायचं नाहीये, एवढं काय तुझ्या अकाउंटवर असले काय आणि माझ्या अकाउंटवर असले काय, सेम तर आहेच. पंकज म्हणतो की ठीक आहे सारा, परंतु ही गोष्ट मला माहीत नव्हती ना, कारण आपला हा प्लॅन नव्हता की तू तुझ्या अकाउंटवर पैसे ठेवणार आहे, म्हणून मी तुला विचारलं, बाकी काही नाही. सारा म्हणते की बरं जाऊ दे, आता बोलण्यात जास्त वेळ घालवू नको, तू एक काम कर, तू आता लगेचच रेल्वे स्टेशनकडे यायला निघ आणि कसंही करून आता तिथून पळ काढ. लग्नाचा मुहूर्त झालेला असतो तरीही अजून पंकज काय रेडी झालेला नसतो, त्यामुळे बाबा आता पंकजला बोलवायला आलेले असतात. तर पंकज त्याच्या आधीच्या कपड्यांवरच असतो, त्याने कुठलेही लग्नाचे कपडे घातलेले नसतात. ते बघून बाबा त्याच्यावर भडकतात आणि म्हणतात की पंकज, तू अजूनही तयार झाला नाहीये का? अरे तिथे नवरी मुलीचं सगळं आवरलंय आणि तुझं काय चाललंय इकडे? पंकज म्हणतो की हो बाबा, मी रेडीच होतोय. आणि असं म्हणून आता पटकन दरवाजा बंद करतो आणि खिडकीतून आता तो पळ काढतो. तर इकडे साराने मात्र दुबईला जाण्याचा पूर्ण प्लॅन बनवलेला असतो. सारा एअरपोर्टपर्यंत पोहोचलेली असते आणि तिने सांगितलेलं असतं की ती रेल्वे स्टेशनला आता पंकजला घ्यायला येणार आहे आणि मूर्ख पंकज मात्र रेल्वे स्टेशनला चाललेला असतो. पंकज आता खिडकीतून बाहेर पडलेला असतो आणि कोणाच्या नकळत आता तो तिथून पळूनही गेलेला असतो. लग्नाचा मुहूर्त टळत चाललेला असतो, परंतु अजून पंकज मांडवामध्ये आलेला नसतो. त्यामुळे सगळे आता एकमेकाच्या तोंडाकडे बघत असतात. सारा एअरपोर्टवर पोहोचलेली असते आणि जोपर्यंत पंकज हा रेल्वे स्टेशनवर येत नाही तोपर्यंत सारा ही फ्लाईटमध्ये बसलेली असते आणि आता ती दुबईला निघालेली असते. साराने पूर्णपणे पंकजला चुना लावलेला असतो आणि पंकज मूर्खासारखा साराला कॉल करत असतो, परंतु सारा मात्र त्याचा एकही कॉल घेत नाही. त्याचवेळी घरमालकाचा पंकजला फोन आलेला असतो आणि ते पंकजला सांगतात की सारा मॅडम सगळं काही डिपॉझिट आमच्याकडनं घेऊन गेल्या. हे ऐकून पंकजला मोठा धक्का बसतो. पंकज आता एन्क्वायरी करू लागतो, रस्त्यावर इकडे तिकडे फिरत असतो. एकतर त्याच्या खिशामध्ये 1 रुपयासुद्धा नसतो. बुकिंग ऑफिसला जाऊन आता तो साराबद्दल चौकशी करतो, तेव्हा त्याला समजतं की साराची मुंबई ते दुबई फ्लाईट होती. पंकजला मोठा धक्का बसलेला असतो. साराने आपल्याला खूप मोठा धोका दिला ही गोष्ट त्याला समजलेली असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नातून तो पळून आलेला असतो. मीराही त्याच्या हातून गेलेली असते आणि आता सारासुद्धा त्याच्या हातून गेलेली असते. त्यामुळे पश्चाताप व्यक्त करायचं सोडून आता पंकजकडे दुसरा कुठलाही पर्याय उरत नाही. आता पंकज निघून गेल्यानंतर घरातली परिस्थिती काय असणार? पंकजच तिथं नाहीये म्हटल्यावर आता हे लग्न कसं होणार? या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या ट्विस्टमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, साधी माणसं या मालिकेचे ट्विस्ट एपिसोड तुम्हाला आवडत असतील तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.